मिरजेतील गोठण गल्ली नवरात्र मंडळाच्या वतीने महिलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन. स्त्रीभ्रूण हत्या, बेटी बचाव, सिंदूर, नवदुर्गा रूपे अशा सामाजिक धार्मिक संकल्पनेतून प्रबोधन. मिरजेतील गोठण गल्ली नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने यंदाही नवरात्र उत्सवानिमित्त महिलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही दुर्गा प्रतिष्ठापनेपासून दसऱ्यापर्यंत महिलांसाठी खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये नवदुर्गा वेशभूषा फॅशन शोला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत महिलांनी वेगवेगळ्या थीमवर वेशभूषा करून सहभाग नोंदवला. स्त्रीभ्रूण हत्या, बेटी बचाव, सिंदूर, नवदुर्गा रूपे अशा सामाजिक तसेच धार्मिक संकल्पना मांडत महिलांनी आपली कलात्मकता व सृजनशीलता सादर केली. स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांनी नवरात्राचा धार्मिक उत्साह तर दाखवला, पण त्याचबरोबर समाज प्रबोधनाचा संदेशही दिला. कार्यक्रमाचे आयोजन करण जामदार व दीप्ती जामदार यांच्या मार्गदर्शनाखाली झाले, तर स्पर्धेचे निरीक्षण रोहिणी पाटील यांनी केले. परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नवरात्र उत्सवात महिलांना व्यासपीठ मिळावे व त्यांची कला, प्रतिभा व सामाजिक जाणीव पुढे यावी या हेतूने दरवर्षी या स्पर्धाचे आयोजन करण्यात आले.
आज गोठण गल्ली नवरात्रोत्सव मंडळ यांच्यातर्फे विविध वेशभूषा आणि फॅशन शो आयोजित केला होता. नवरात्र म्हणजे नवदुर्गेचा वास या काळात आपल्याला जाणवत असतो आणि इथल्या महिलांनी विविध प्रकारे वेशभूषा करून त्यांनी चांगला परफॉर्मन्स दिला आणि नवदुर्गेची नवशक्ती आणि विविध रूपे आज आपल्याला इथे बघायला मिळालेली आहेत. गोठण गल्ली आणि करण जामदार आणि त्याच्या परिवाराचे जवळजवळ 4 पिढ्यांपासून ऋणानुबंध आहेत आणि करण आणि त्याची पत्नी दीप्ती यांनी खूप चांगल्या प्रकारे इथे आज आयोजन केलेलं आहे स्पर्धेचं. महिलांनी पण उत्स्फूर्तपणे भाग आज येथे घेतलेला आहे आणि त्यातून महिला वेळेत वेळ काढून उपवास असताना पण एवढा छान परफॉर्मन्स देतात, हेच खरं नवदुर्गेचं रूप आपल्याला इथे बघायला मिळालेलं आहे. आणि चांगल्या प्रकारे सर्व इथे स्पर्धक आणि प्रेक्षक पण इथे उपस्थित होते. आज स्पर्धकांनी इथं परफॉर्मन्स देताना समाजातील विविध रूपं आपल्यासमोर आणलेली आहेत. त्याच्यातच स्त्री भ्रूण हत्या असू देत किंवा आत्ताच नुकतंच झालेलं ऑपरेशन सिंदूर असू देत आणि इथे लोककला पण काही महिलांनी सादर केली. हाच खरं तर प्लॅटफॉर्म आपल्याला म्हणावा लागेल की इथे येऊन आपण समाजाला आपल्या रूढी आणि परंपरेची जाणीव परत एकदा आपण करून देत आहोत आणि त्यांच्यात लोककला जागृत करत आहोत. स्त्री शक्तीचा वास कसा असतो याची जाणीव पण आपण करून देत आहोत.